नमस्कार. आज आपण पाहणार आहोत bhutanche prakar किती आहेत आणि कोणत्या प्रकारची माणसं मेल्यावर कोणत्या प्रकारचं भूत बनतात. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ भूतप्रेमींसोबत शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, अवगत. हे विधवा स्त्रीचं भूत असतं. हे भूत आवळा किंवा नागचाफ्यावर वास करतात. 2 नंबर, अलवंत. बाळंत होताना मृत्यू आल्यास स्त्रीचे अलवंत नावाचे भूत होते. नंबर 3, कालकायक. कालकायकांची भूतं ही भैरवाच्या अंकित असल्याने ती जास्त त्रास देत नाहीत. त्यांना तृप्त केल्यावर ती प्रसन्न होतात. त्यांची कृपा लाभलेला माणूस 12 वर्ष आनंदी आणि आरोग्यदायी जीवन जगतो, पण त्यानंतर त्याचा नाश होतो. गिर्हा. गिर्हा हे भूत कोकणाप्रमाणे घाटावरही नाव कमावून आहे. ते पाणवठ्यावर राहत असं आणि माणसाला पाण्यात ओढून नेऊन त्याची नाना प्रकारची चेष्टा करीत असे. काय गिर्हा लावलाय मागे, हा वाक्यप्रचार या गिर्ह्यामुळेच रूढ झाला असावा. खवीस. खवीस हे भूत 2-3 प्रकारचे आहे. खवीस जसे महारा मातंगाचे असते तसेच ते ॲप्सियन लोकांचे पण असते. हबशी किंवा सिद्धी जे कोकणात स्थायिक झाले त्यांची भूते पण 14व्या 15व्या शतकापासून कोकणात दिसायला लागली. चकवा. चकवा हा अनेक गावांच्या सीमांवर राहतो आणि रात्रीच्या वेळी वाटसरूंना भटकवत ठेवतो. चकव्यालाच मनघाल्या म्हणतात. चिंद. घाटावरचे हे भूत महिलेच्या पोटी जन्म घेऊन तिच्या वाट्याचे अन्न खाते असे म्हणतात. छेडा. छेडा म्हणजे अविवाहित महाराचे भूत. छेडा मुख्यत्वे वेशीवर राहत असते. शूद्रांची अर्थात महारा मातंगाची भूते वर्षातून एकदा नारळ, केळी, साखर, कोंबड्यांचा किंवा बोकडाचा बळी दिल्यावर त्रास देत नाहीत. कधीकधी ही भूते होळीवर, डोंगरात किंवा जंगलात वावरत असतात. जखीन. सवाशीन स्त्री मेल्यावर भूत झालीच तर ती जखीन होते. झोटिंग. कोळ्यांच्या किंवा मुसलमानांच्या भूतांना झोटिंग म्हणतात. झोटिंग किंवा खवीस हे जर अहिंदू असतील तर त्यांची बाधा दूर करणे हे हिंदू देवराशांच्या आवाक्यात नसते अशी धारणा आहे.
तलखांब. अविवाहित शूद्र पुरुष मेल्यावर भूत झालाच तर त्या भूताला तलखांब म्हणतात. दाव. कुणब्याच्या भूताला दाव म्हणतात. हे बहुधा एकाकीच भटकते. देवचार. लग्न झाल्यानंतर अल्पावधीतच जो शूद्र मरतो तो देवचार होतो. देवचार भूत गावकुसाबाहेरील चारी दिशेला राहते. ब्रह्मग्रह. वेदविद्या संपन्न पण ज्ञानाचा गर्व असलेल्या ब्राह्मणाचा आत्मा जेव्हा भूत होतो तेव्हा अशा भूताला ब्रह्मग्रह म्हणतात. ब्रह्मराक्षस. ब्रह्मराक्षस हे भूत पिंपळावर राहणारे सर्व भूतांमधील शक्तिशाली भूत असते. याच्या कचाट्यात कुणी सापडला तर ते सुटणे अशक्यच असते. ब्राह्मणांचा द्वेष करणारे, त्यांच्या कर्तव्यास हीन लेखणारे व त्यांची चेष्टा करणारे अतृप्त आत्मे ब्रह्मसंबंध या योनीत जन्माला येतात. त्यांनाच ब्रह्मराक्षस म्हटलं जातं. महापुरुष भूत. वेदपारंगत ब्राह्मणाच्या भूताला महापुरुष भूत म्हणतात. मुंजा. मुंज झाल्यानंतर सोडमुंज होण्या अगोदरच एखादा मुलगा मरण पावला तर तो मुंजा होतो. त्याचा आत्मा पिंपळावर किंवा विहिरीत वास करतो. उपनयन संस्कार त्रैवर्णिकात होत असल्याने ब्राह्मणांखेरीज क्षत्रिय आणि वैश्य या वर्णातही मुंजे असतात. रानगा. रानगा हे एक विधुर माणसाचे भूत असते. लावसट. अवगतसारखेच लावसट हे भूत असते. ओली बाळंतीण मेल्यानंतर तिचे भूत लावसट होते. हेही आवळा किंवा नागचाफ्यावर वास करते. वीर. वीर श्रेणीतील भूते ही अविवाहित क्षत्रियांची असतात. ती कधी अमराठी किंवा परप्रांतीय क्षत्रियांचीही असतात. शाखिनी. शाखिनी हे अविवाहित स्त्रियांचे भूत असतं. संबंध. संबंध ही दोन प्रकारची भूते असतात. पहिल्या प्रकारातील संबंध हा संतती न झाल्यामुळे आणि उत्तरक्रिया न केल्यामुळे होतो. त्याच्या नात्यातल्यांनीच त्याची इच्छा पूर्ण केल्यावर तो शांत होतो आणि आप्तांना मदतसुद्धा करतो. दुसऱ्या प्रकारातील संबंध हा जिवंतपणी लोभी आणि इच्छापूर्ती न झालेल्या संन्यासी असतो. संबंध झाल्यावर तो पैसेवाल्यांना संपत्तीचा उपभोग घेऊ देत नाही. हडळ. स्त्री बाळंत होऊन 10 दिवसांच्या आत मृत्यू आल्यास ती हडळ बनते. हडळीलाच हेडळी, टाकण, सटवी असेही म्हणतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली comment करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.